Over the edge, feel like I'm floating through the air. The pain I felt is paid for, all is said and done. Oh, I am restricted, fixed upon the web. I need to kick the habit that
नमस्कार मंडळी, तर तुमचं पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम छोटासा असेल, खास करून बकऱ्यांवरती. तर बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की बकऱ्या हे लोक का बाळगतात किंवा बकऱ्यांपासून यांना फायदा किती आहे किंवा तोटा किती आहे. तर ह्या आपण आपल्या छोट्याशा व्हिडिओमधून तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न मी करणार आहे. बकऱ्या बघा कशा पाण्याला घाबरतात, त्यामुळे त्या बांधावरून चालले आहेत. पाण्यामधून जायला त्यांना भीती वाटते, सर्वीकडे पाणीच पाणी झाले त्यामुळे. चल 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 चल. चल. बघा, ह्या दगडावरून तिकडे दगडावर पाय ठेवायचा कोशिश करतात, पण त्यांना काही जमत नाही. चल बघूया आता ही कशी जाते. चल, सगळ्या पाखरत घुसलेल्या आहेत आता मित्रांनो. हे बघा, ह्याला कुत्र्यांनी मारलेलं आहे, ह्या बोकडाला पायाला दुखापत झाले. तर ह्या आता बकऱ्या मी मित्रांनो रानामध्ये घेऊन आलेलो आहे. आणि बकरी असेल किंवा बोकड असेल मित्रांनो, बकरी किंवा बोकड असेल तर तुम्हाला माहिती आहे बकरी हा प्राणी खूप नाजूक आहे. नाजूक आहे तितकीच त्याची काळजी घेतली जाते मित्रांनो. आणि पावसामधून त्यांना खूप जपावं लागतं मित्रांनो, कारण पाऊस खूप आल्याच्या नंतर ते लोकं गारटतात, गारटल्याच्या नंतर त्यांना आजार निर्माण होतो, लवकर बरे होत नाही, त्यामुळे ते लोकं मरण्याची त्यांची शक्यता पावसामध्ये खूप जास्त असते, पावसात गारटून. मंडळी, हा तुम्हाला छोटा बोकड दिसतोय, त्याला काल कुत्र्याने जखम केली दिसते पायाला. तर मी औषध लावले थोडंसं मित्रांनो. म्हणजे फायदा तर आहे मित्रांनो बकऱ्यांमध्ये, तसाच तोटा पण आहे, कारण लक्ष खूप द्यायला लागतं त्यांना. तुम्हाला दिसत असेल ही जखम, खूप मोठी जखम झाली आणि त्याची तो खूप कमी महिन्याचा आहे, जवळजवळ 2 ते 2.5 महिन्याचा आहे मित्रांनो. तर त्याला खूप त्रास होतो आहे आणि त्याची बॉडी एकदम पूर्ण विकनेस झालेली आहे, तुम्हाला दिसत असेल.
तर मंडळी, कोकणामध्ये खास करून गावठी बकरी पाळली जाते. तर आपण थोडेसे काय फायदे आहेत ते तुम्हाला सांगतो. गावठी बकरी आपल्याकडे पाळली जाते मित्रांनो, कारण क्लायमेट थंड असतं, गरमी असतं किंवा पावसाळा जास्त असतो, पाऊस खूप असतो. हे त्यांना तिन्ही पण ऋतू सहन झाले पाहिजे. त्यामुळे आपल्याकडे गावठीच बकरी जास्त टिकते कोकणामध्ये. तर मित्रांनो, फायदा म्हणजे आता एखादा गावठी बोकड असेल तर तो कमसे कम 10 ते 15 हजाराच्या वरती जात नाही. ईद असेल, ईदीच्या टायमाला कोणी विक्री केली तर त्याचे थोडेसे जास्त पैसे मिळतात. दुसरी गोष्ट मित्रांनो सांगायची म्हटलं तर बकऱ्या ह्या लिमिटमध्ये बाळगल्या पाहिजे. लिमिटमध्ये म्हणजे कसं, तरी पण निदान निदान एक 20 ते 25 बकरी बाळगली पाहिजे. जास्त असलं की त्यांची मेहनत पण होत नाही मित्रांनो पाहिजे तशी. त्या खूप हलक होतात, त्यांच्यावरती लक्ष राहत नाही, त्यामुळे त्यांचं नुकसान आपल्यापासूनच आपण त्यांची करतो. तर कमसे कम 20 ते 25 बकरी असेल मित्रांनो तर तिला बाळगायला पण सोपं जातं किंवा त्यांची मेहनत करायला पण खूप आपल्याला योग्य पडतं मित्रांनो. तसेच दुसरी गोष्ट मित्रांनो अशी आहे की बकरी बकरी ही वर्षातून दोन वेळा विते. काही डबल करंड घालते किंवा सिंगल करंड घालते. तर तो एक आपल्याला चांगला बेनिफिट आहे मित्रांनो. म्हणजे वर्षाला ती डबल उत्पन्न देते. मग समजा दोन्ही टायमाला दोन दोन घेतल्यानंतर आपल्याला चार एका वर्षामध्ये एका बकरीपासून वाढवळ मिळते. तर असा बराच फायदा आहे मित्रांनो बकऱ्यांमध्ये. असे मित्रांनो खूप फायदे आहेत बकऱ्यांमध्ये. आता एक तुम्ही साधं गणित पकडलात, 15 हजाराचा एक बोकड झाला तर 15 हजाराचा बोकड, असे 10 बोकड आपण एक वर्षाला तयार केले मित्रांनो, तर साधं गणित आहे 1.5 लाख रुपये जमा होतात. म्हणजे एक वर्षाचा एकदम तगडं बेनिफिट झालं 10 बोकडांमध्ये. बकऱ्या तर सेफ राहिल्या मित्रांनो. म्हणजे असं एक चांगल्या प्रकारचं उत्पन्न आहे बकरीपासून. फक्त एवढंच आहे की त्यांना व्यवस्थित दोन टाईम रानामध्ये फिरवायला लागते, त्यांच्या पाठ मागून कंटिन्यू राहावं लागतं. तर आपल्याला त्याच्यापासून फायदा आहे मित्रांनो, बऱ्याच बकऱ्यांमध्ये असा फायदा आहे. तर अशा प्रकारे हा बकऱ्यांमधला फायदा आहे मित्रांनो. तर अजून भरपूर काय फायदा आहेत. आणि पावसामध्ये बघाल तर तुम्ही त्यांना खायला मित्रांनो भरपूरच असतं, म्हणजे सर्व रान हिरवगारच असतं, त्यामुळे त्यांना खायला खूप असतं. एका जागेवर मस्त निवांत चरतात, पाहिजे तसं पोट भरतात. मंडळी, अजून एक गोष्ट खास आहे की त्यांची जी लेंडी असते, तर लेंडीपासून पण आपल्याला खूप चांगले फायदे आहेत. आम्हाला तर खूप फायदे आहेत मित्रांनो, कारण आमची खूप मोठी बाग आहे. आम्हाला दरवर्षी लेंडी खत झाडांना द्यावं लागतं. त्यामुळे हे नैसर्गिक पद्धतीने जे खत आहे ओरिजिनल, ते आम्ही लोक झाडांना घालतो. अशा म्हणजे बऱ्याच गोष्टींचा फायदा आहे मित्रांनो बकऱ्यांपासून. तर पावसामध्ये आम्ही दरवर्षी ते लेंडीचं खत टाकतो यांचं. तर आता या बोकडाची मित्रांनो आम्हाला खूप काळजी घ्यायला लागेल, कारण पाणी लागलं जखमेला तर त्याच्यामध्ये कीड पकडू शकते. एकदा कीड पकडली की ते त्याचं जीणं खूप कठीण असेल, जगू शकतो या मरू शकतो सांगू शकत नाही. की एक गावठी बकरीमध्ये फायदा आहे, तर गावठी बकरींना मित्रांनो असं म्हणजे कोणतं खाद्य लावलं तर ठीक आहे, नाहीतर नाही लावलं तरी पण त्या व्यवस्थित असतात. आणि दुसऱ्या इतर जातीच्या बकऱ्या झाल्या मित्रांनो, जसं की उस्मानाबादी बकरी झाली, बिटल क्रॉस झाली, कोटा झाली, ह्या अशा बऱ्याच जाती आहेत. अशा खूप खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या जाती आहेत. तर त्यांना कंपल्सरी थोडं ना थोडं तरी बाहेरचं खाद्य लावावं लागतं, कारण त्यांची हाईट पण ब्रॉड असते, मोठी असते, त्यामुळे त्यांना खाद्याची खूप गरज असते. कारण हे आपल्याकडचं हवामान त्यांना सहन होत नसतं, त्यामुळे त्यांना ते बाहेरचं खाद्य आणि बंदिस्त पालन करायला केलं जातं त्यांचं, त्यामुळे त्यांना ते खाद्य द्यायला लागतं. मग हा एक फायदा गावठी बकऱ्यांमध्ये आहे की त्यांना कोणतं खाद्य द्यावं नाही लागत. ते ज्या आपण टाकू रानामध्ये, जे आपण घेऊ जाऊ, ते नैसर्गिक काय आहे औषधी वनस्पती खातील, त्याच्यामध्येच त्यांचं पोट भागलं जातं. तर हे असे गावठी बकरीचे फायदे आहेत. तर ते खूप सारे फायदे आहेत मित्रांनो आपल्या ह्या गावठी बकऱ्यांचे हे फायदे झाले. तर आता बकऱ्यांपासून झालेला तोटा, तर तोटा म्हणजे काय मित्रांनो? तोटा हा आपणच आपल्यापासून केलेला असतो, त्याला तोटाच म्हणतात. आपण वेळेवर लक्ष दिलं नाही. आता एखादी बकरी आजारी पडली, आजारी पडल्याच्या नंतर तिच्यावरती वेळेवर आपण उपचार केला नाही किंवा तिच्यावरती जंतू तयार झाले, किडे तयार झाले, तर ती मरण पावते मित्रांनो. म्हणजे हे आपण दुर्लक्ष करतो, ही एक गोष्ट झाली. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, आता दुसऱ्यांचं उदाहरण देत नाही, मी स्वतःचं सांगतो. मागे असेच आम्ही बकऱ्या रानामध्ये लावलेल्या, तर आमच्या ह्या शहरामधली कुत्री आहेत मोठी मोठी, त्या कुत्र्यांनी आमच्या जवळजवळ 3-4 बकऱ्या मारल्या. म्हणजे कमसे कम एक 15 ते 20 हजाराचं नुकसान झालं आमचं. तर ह्या असं दुर्लक्ष केल्यामुळे बकऱ्यांमध्ये तोटा तुम्हाला निर्माण होऊ शकतो. व्यवस्थित त्यांना लक्ष दिलं पाहिजे मित्रांनो, आणि वेळेवर त्यांच्याकडे त्यांना सोडली पाहिजे किंवा त्यांना रानामधून वेळेवर आणली पाहिजे. मस्त निवांत चरतात, त्यांचं पोट भरले की त्यांच्या घराला जातात. आणि जो बकऱ्या सांभाळतो, बकऱ्या सांभाळतो म्हणजे गोवारी, तर गोवाऱ्याचं मित्रांनो असं मरण होतं की त्याला ह्यांना सोडून कुठेच जाता येत नाही. कारण त्याचं कोण दुःख असू दे, कोणाचं सुख असू दे, तिकडे त्याला जाता येत नाही. कारण ह्यांना कंपल्सरी त्यांच्या टायमाला सोडावंच लागतं आणि त्यांच्या टायमाला घरी रानातून आणून बांधावंच लागतं. त्यामुळे एक जो गोवारी आहे त्याला असं बाहेर जाता येत नाही मित्रांनो या बकऱ्यांना सोडून. म्हणजे तसं म्हणायला गेलात तर आपण व्यवस्थित लक्ष दिलं नाही मित्रांनो तर प्रत्येक गोष्टी किंवा प्रत्येक धंद्यामध्ये तुम्ही लॉस आहात, तोटा असतोच. तर तोटा काय एवढा नाही आहे मित्रांनो, व्यवस्थित आपण बाळगल्या, व्यवस्थित त्यांच्याकडे लक्ष दिलं तर आपल्याला चांगला फायदा आहे मित्रांनो गावठी बकऱ्यांपासून. आणि असा पण कोणता रूल नाही मित्रांनो की त्यांना सकाळी सोडा किंवा दिवसभर रानात ठेवा. सकाळी तुम्ही एक 7-8 वाजता सोडल्यात, 2 तास 2.5 तास चरवल्यात, 11-12 वाजता घरी आणल्यात, पुन्हा तुम्हाला दुपारचा वेळ भेटतो, संध्याकाळी 4 वाजता सोडल्यात, 6 वाजता आणायचं, म्हणजे जास्त वेळ लागत नाही.
तर मित्रांनो, आणखी एक खूप मोठा तोटा झाला आहे आमचा बकऱ्यांमध्ये, कारण की ताजं उदाहरण आमच्या कालच एक बकरीला वाघाने खाल्लेला आहे. त्यामुळे आम्हाला खूप दुखापत झाली किंवा वाईट वाटलं थोडंसं की आपण एवढी मेहनत करतो मित्रांनो आणि मेहनतीच्या आपल्या समोरच जर कोण घेऊन जाते किंवा ती मरण पावते आपल्यासमोर, ते खूप वाईट वाटतं बघायला. त्यामुळे असे थोडेसे फार दुर्लक्ष केल्यामुळे थोडेसे तोटे आहेत बकऱ्यांमध्ये. तर वेळेत लक्ष दिलं तर मित्रांनो काहीच त्याच्यामध्ये तोटा नाही. त्या हिशोबाने म्हटलं तर तोटा बिलकुल पण नाही आणि व्यवस्थित लक्ष दिलं तर काय प्रॉब्लेमच नाही मित्रांनो. तर आता जोराचा पाऊस आलेला आहे आणि त्या बघा अशा जाळीच्या झुडपामध्ये शिरतात आहेत. त्यांना पाऊस पण सहन होत नाही. ते बघा तिकडे एकदम लांब चरायला गेले आहेत. मला वाटतं ते हळूहळू आता घराकडे निघतील, कारण जास्त पाऊस आला की रानात थांबत नाही. बघा कशा अंग झटकतात. म्हणजे बकरी अशी आहे मित्रांनो की तिला पाणी सहनच होत नाही. पावसाचा ठेम हा बिलकुल पण सहन होत नाही. थोडासा पाऊस आला की त्याची गडबड होते आणि डायरेक्ट ते इकडे तिकडे झाडाच्या खाली जायचा प्रयत्न करतात. आता गेला, मगाशी भरपूर पाऊस होता. हे बघा आता हे एकटं राहिलंय, त्याचं लक्ष नाही, बाकीची गँग पळाली ते. आता बघा, हे बघा, हे पण निघालं. बघूया आता कुठे गेलं तर. हत हत. तर मंडळी, पाऊस भरपूर वाढला आहे, वारा वगैरे, आणि बकऱ्या आपल्या त्या पाखरीमधून गेलेल्या आहेत घरी सरळ. तर मला काय तिथून जाता येणार नाही, तर मी या साईडने माळावरून चाललो आहे. तर मित्रांनो, मी माझ्या पद्धतीने जर तुम्हाला नफा किंवा तोटा गावठी बकऱ्यांमधला सांगितला तर तुम्हाला योग्य वाटतंय किंवा चुकीचं वाटतंय ते तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय, कारण पाऊस भरपूर वाढलेला आहे, मला घरी जावं लागेल. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ छोटासा आपला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. तर लगेचच आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. चला तोपर्यंत टाटा, बाय बाय.